नमस्कार मित्रांनो, हॅशटॅग संपत्तीमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत राज्यसभेचे सदस्य तसेच साताऱ्याचे उमेदवार उदयनराजे भोसले यांच्या संपत्तीबद्दल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. उदयनराजे भोसले यांनी ही संपूर्ण माहिती त्यांच्या अर्जामध्ये दाखल केली होती. उदयनराजे भोसले यांनी सातारा मतदारसंघात बीजेपीकडून अर्ज दाखल केलेला आहे. तसेच ते महाराष्ट्रातील सर्वात जास्त संपत्ती असलेले खासदार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण त्यांच्या वैयक्तिक माहितीबद्दल जाणून घेऊयात.
तर छत्रपती उदयनराजे भोसले यांचं पूर्ण नाव उदयनराजे प्रतापसिंहराजे भोसले असे आहे. त्यांची जन्मतारीख ही 24 फेब्रुवारी 1966 अशी असून त्यांच्या पत्नीचं नाव हे दमयंतीराजे उदयनराजे भोसले असे आहे. त्यांचा मतदारसंघ हा सातारा असून त्यांचा पक्ष हा भारतीय जनता पार्टी असा आहे. त्यांचा पत्ता हा जलमंदिर पॅलेस सातारा असा असून त्यांचा व्यवसाय हा शेती, व्याजाचे उत्पन्न, भाडे, पगार असा आहे. त्यांच्यावर आतापर्यंत 3 गुन्हे दाखल आहेत. उदयनराजे भोसले यांचे शिक्षण 12वी झाले असून त्यांनी फर्ग्युसन कॉलेज पुणे येथून 1984 साली शिक्षण पूर्ण केलं. आता आपण त्यांची संपत्ती पाहूयात. 2022 व 23 मध्ये उदयनराजे यांनी 1,11,50,000 रुपये अधिकचे इन्कम टॅक्स भरले. आता आपण त्यांची जंगम मालमत्ता पाहूयात. ज्यावेळेस उदयनराजे भोसले यांनी अर्ज दाखल केला त्यावेळेस त्यांच्याकडे रोख रक्कम ही 5,85,700 रुपये अधिकची होती व त्यांच्या पत्नीकडे 1,35,900 रुपये अधिकची रक्कम होती. तसेच त्यांच्या बँक खात्यामध्ये 2,83,80,000 रुपये अधिकची रक्कम होती व त्यांच्या पत्नीकडे 86,96,000 रुपये अधिकची रक्कम होती. तसेच त्यांची शेअर्स व गुंतवणूक ही 99,74,000 रुपये अधिकची आहे व त्यांच्या पत्नीकडे 4 लाख रुपये अधिकचे शेअर्स आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे जी आगाऊ रक्कम आहे ती 8,45,57,000 रुपये अधिकची आहे. तसेच त्यांच्याकडे Gypsy, Audi, Mercedes Benz, Fortuner, Scorpio, tractor अशी वाहनं आहेत. त्या वाहनांची किंमत ही 1,90,05,000 रुपये अधिकची आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे 2,60,74,000 रुपये अधिकची ज्वेलरी आहे व त्यांच्या पत्नीकडे 35,64,000 रुपये अधिकची ज्वेलरी आहे. आता आपण त्यांची स्थावर मालमत्ता पाहूयात. उदयनराजे भोसले यांच्याकडे शेतजमीन ही 127,99,30,000 रुपये अधिक रकमेची आहे. तसेच त्यांच्याकडे बिगर शेतजमीन ही 20,14,20,000 रुपये अधिक रकमेची आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे व्यावसायिक इमारती ह्या 20 लाख रुपये अधिक रकमेच्या आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडे निवासी इमारती ह्या 24,55,11,000 रुपये अधिकच्या रकमेच्या आहेत व त्यांच्या पत्नीकडे 2,69,25,000 रुपये अधिकच्या रकमेच्या आहेत. तसेच उदयनराजे भोसले यांच्याकडे या व्यतिरिक्त कौटुंबिक संपत्ती आहे ती 28,30,45,000 रुपये अधिकची आहे. तसेच उदयनराजे यांच्यावरती कर्ज आहे ते 2,44,63,000 रुपये अधिकचे आहे. अशी एकूण मिळून उदयनराजे भोसले यांची संपत्ती ही 2 अब्ज 22 कोटी 2 लाख 3 हजार रुपये अधिकची आहे.
तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.